ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा उमरेड यांच्या वतीनं श्रावण महोत्सवाचं आयोजन दीनदयाल उपाध्याय नाट्य सभागृह या ठिकाणी मंगळवारी पेठ उमरेड इथे करण्यात आलं होतं. जुन्या गाण्यांचे पारंपरिक पद्धतीनं सादरीकरण करून प्रेक्षकांना स्पर्धकांनी मंत्रमुग्ध केलं. समाजामधील विवाहित स्त्रिया ग्रुप डान्स स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलंय. एकूण 12 ग्रुपनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार संजय मेश्राम, उद्घाटिका म्हणून ज्योतिताई चंद्रशेखर बावनकुळे तसेच माजी आमदार राजूभाऊ पारवे, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गंगाधरजी रेवतकर तसेच माजी नगराध्यक्ष नगर परिषद उमरेड, विशेष अतिथी सौ प्रफुल्लता गिरडकर, संचालिका कृष्णाई ज्वेलर्स, तसेच जगदीश वैद्य नागपूर विभागीय अध्यक्ष, राजेश काळवांडे, श्रीमती सुषमाताई लाखे उपाध्यक्ष, हरिश्चंद्र दहागाणे कार्यक्रमाचे संयोजक प्रवीण बावनकुळे तसेच पुष्कर डांगरे, संजय घुगुसकर, सौ मीनाताई दहाघाने तसेच साहिल गिरडकर, सतीश कांबडी फाउंडेशन, शशिकला बेले, रोशन झोडे, राकेश नौकरकर तसेच हुशेंद्र गिरडकर, प्रभाकर बेले, रोशन मेंडुले, सोमाजी वासुरकर, नंदिनी वासुरकर, वैशाली बांद्रे, आकाश लेंडे, राजहंस देशमुख, प्रवीण गिरडे यांची मंचावरती प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नंदिनी वासुरकर यांनी केलं आहे, तर संचालन वैशाली बांद्रे आणि प्रवीण गिरडे यांनी केलंय. यावेळी आभार सोनल बालपांडे यांनी मानले आहेत. राजेश जांभोळे, सी 24 तास, नागपूर.